नृसिंहवाडी येथे दत्तभक्तांच्या अलोट गर्दीत दिगंबरा दिगंबराच्या अखंड नामस्मरणात व श्री गुरुदेव दत्तच्या गजरात श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर भक्तिमय वातावरणात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लाखांवर भाविकांच्या हजेरीने दत्त मंदिर गर्दीने फुलून गेलं होतं. ही गर्दी रात्री उशिरापर्यंत होती. स्नानासाठी व गुरुपूजनासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. मुख्य मंदिर पाण्याखाली गेल्याने नारायण स्वामी मंदिरात ठेवण्यात आलेल्या उत्सव मूर्तीचे भाविकांनी दर्शन घेतलं. पूजेचे उपचार तिथे संपन्न झाले. आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्रीदत्त मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे 4:30 वाजता काकड आरती व षडोपचार पूजा, सकाळी 7 ते 12 या वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभिषेक पूजा सेवा केली. दुपारी 12:30 वाजता श्रींची उत्सव मूर्तीला महापूजा करण्यात आली. 3 वाजता ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसुक्तांचे पठण करण्यात आले. रात्री 9 नंतर दत्त मंदिरात धूप दीप आरती होऊन इंदुकोटी स्तोत्र व पारंपरिक पदे म्हणण्यात आली. गुरुपौर्णिमा व गुरुपूजन करण्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा आदी अनेक राज्यातून असंख्य भक्तगणांनी हजेरी लावली. टू व्हीलर व सायकलवरून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय होती. भाविकांनी येथे येऊन गुरुचरणाचे दर्शन घेऊन गुरुपूजन तसेच जप जाप अनुष्ठान तसेच अनुष्ठान करून गुरूंचे आशीर्वाद घेतले. भाविकांच्या सोयीसाठी येथील दत्त देव संस्थानमार्फत ठिकठिकाणी क्लोज सर्किट TV व्यवस्था, दर्शन रांग, मुखदर्शन व्यवस्था, सूचना फलक, ध्वनिक्षेप यंत्रणा, सुरक्षा रक्षक आदी व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामपंचायत मार्फत पार्किंग, दिवाबत्ती, आरोग्य व्यवस्था, जंतुनाशक फवारणी, साफसफाई आदी सुखसुविधा करण्यात आल्या होत्या. मेवा मिठाई खरेदी करण्यासाठीही भाविकांनी गर्दी केली होती. मंदिर व परिसरात आवश्यक पोलीस बंदोबस्त होता. गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाल्याचे दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय उर्फ सोनू पुजारी यांनी सांगितलं. दुचाकी, चारचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था सरपंच सौ चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांनी चांगली केली. पोलीस यंत्रणा व वाहतूक पोलीस यांच्यासह चोख बंदोबस्त होता. पार्किंग फुल्ल. दत्त दर्शनासाठी भाविकांनी ठिकठिकाणहून टू व्हीलर व खाजगी चारचाकी गाड्या आणल्याने पार्किंगची जागा फुल्ल झाली होती.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.